आता ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नवी दिल्लीतल्या निवासस्थानी मंत्रिमंडळाच्या सुरक्षाविषयक समितीची बैठक सुरू आहे. या बैठकीत गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल उपस्थित आहेत. या दहशतवादी हल्ल्यातल्या राज्यातल्या एकूण 6 पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. या हल्ल्यात जखमी झालेले राज्यातले 4 पर्यटक सुखरूप असून त्यांच्याशी संपर्क साधण्यात आला असल्याचं दिल्लीच्या महाराष्ट्र परिचय केंद्रानं कळवलं आहे. पहलगाम हल्ल्यातील गुन्हेगारांना लवकरच जोरदार आणि स्पष्ट प्रत्युत्तर मिळेल, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज सांगितलं. नवी दिल्ली इथं भारतीय हवाई दलाचे मार्शल अर्जन सिंग यांच्या स्मृती व्याख्यानाला संबोधित करताना सिंह यांनी दहशतवादाविरुद्ध भारताच्या शून्य सहिष्णुतेच्या धोरणाचा पुनरुच्चार केला. पहलगाम हल्ल्याला जबाबदार असलेल्यांना योग्य उत्तर देण्यासाठी सरकार कोणतीही कसर सोडणार नाही, असं ते म्हणाले. नागपूर जिल्ह्यातील काश्मीरला गेलेल्या पर्यटकांकरता जिल्हा नियंत्रण केंद्र, जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर इथं 24 तास संपर्क साधण्यासाठी मदत कक्ष सुरू ठेवण्यात आलेला आहे. आतापर्यंत जवळपास 220 पर्यटकांशी संपर्क साधण्यात आलेला आहे. सर्वच पर्यटक हे सुखरूप असून त्यातील बहुतांश पर्यटक हे श्रीनगरमध्ये थांबलेले असल्याचं जिल्हा प्रशासनातर्फे कळवण्यात आलं आहे. विदर्भातील जलसिंचनाच्या दृष्टीनं महत्त्वाचा असलेला बुलढाण्यातील नांदुरा तालुक्यातील जिगाव हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. या प्रकल्पामुळे शेती उत्पादनात वाढ आणि शेतकऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होणार आहे. या प्रकल्पातील अडथळे लवकरच दूर करण्यात येतील. या अनुषंगानं मुंबईत 29 एप्रिल रोजी सविस्तर आढावा बैठकीचं आयोजन करण्याचे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज संबंधित यंत्रणेला दिले. नागपुरातील प्रतिभावंत खेळाडूंना प्रोत्साहन मिळावं यासाठी नागपूर महानगरपालिकेद्वारे उडान खेल प्रोत्साहन योजनेच्या माध्यमातून मनपाद्वारे 74 खेळाडूंना 57,89,000 रुपये आर्थिक सहाय्य देण्यात आलं आहे. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉ. अभिजित चौधरी यांच्या पुढाकारातून योजना सुरू झाली असून यात शहरातील आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय याशिवाय राष्ट्रीय अजिंक्य स्पर्धा पदक प्राप्त खेळाडू आणि सहभागी खेळाडूंना आर्थिक सहाय्य प्रदान करण्यात आलं आहे. IPL T20 cricket स्पर्धेत आज सनरायझर्स हैदराबाद आणि मुंबई इंडियन्स संघादरम्यान हैदराबाद इथं सामना सुरू असून मुंबई इंडियन्स संघानं नाणेफेक जिंकून गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा हैदराबाद संघाच्या 13व्या षटकात 5 गडी बाद 76 धावा झाल्या होत्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. या पुढील बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 प्रसारित होईल. नमस्कार.